पन्नास किलो तांदूळ आणि सातशे ग्राम तुम्हाला बारदाना भरून मापून दिला पाहिजे आणि त्या गाडीत काटा असला पाहिजे. पुन्हा ऐकून, गाडीत काटा असला पाहिजे.
सर, काट्या
तुम्हाला नियम दाखवू का मी? अरे तुम्हाला जी आर दाखवू?
काट्याबद्दल काट्याबद्दल सर आम्ही
ऐकून ते का तो तुमच्या गाडीत काटा होता त्याच्यानंतर कं ऐकून घेता येईल. त्या गा दुकानदाराची कंप्लेंट असल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही बाकी तर तुम्ही तालुक्यात जिल्ह्यात दिलंच नाही, पण ज्याची कंप्लेंट आहे त्या दुकानदाराला सुद्धा बिगर काट्याची बिगर गाडी पाठवली. पुन्हा त्यांनी तिथं तुम्हाला झिरो ड्रायव्हर गाडी पाठवली. कलेक्टरने तुम्हाला फोन केला, कलेक्टरने तुम्हाला मेसेज दिला, तरी त्या ठिकाणी ते पंचनामाला गेले नाही. ती गाडी परत तुम्ही तहसीलला बोलवली. दुसऱ्या पुन्हा गाडीत काटा टाकला आणि गाडीत काटा पाठवला. बरोबर आहे की नाही प्रकरण? शरम वाटायला पाहिजे तुम्हाला, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
नाही नाही
आणि परत बिल काढता तुम्ही.
ऐका ऐका सर,
तुम्ही बिल कसा काढता? स्वस्त धान्याच्या त्या वाहतूक दराचं बिल तुम्ही कसं काढता? एक दुकानदाराची कंप्लेंट असं बिल काढताय तुम्हाला?
डी एस ओ साहेबांना आम्ही विचारलं की या याच्यामध्ये ग्रामीण याच्यामध्ये काटा टाकण्याची कोणती तरतूद नाही.
तुम्ही ज्या झिरो टॅकवर तुम्हाला जेव्हा गाडी पाठवली तुम्ही का गेला पंचनामा कराय? ती गाडी का पकडली नाही तुम्ही? आता तुमच्या तुमच्या याचा तुमच्या तालुक्यामध्ये वसमतमध्ये मला औंढ्यामध्ये सांगा किती गाड्यावर तुम्ही काटा पाठवला या महिन्यात सांगा.
काटा पाठवण्याबद्दल सर आपलं तुमचं सुद्धा डी एस ओ साहेबांसोबत बोलणं झालं होतं.
स्वस्त धान्याच्या गाडीवर काटे किती पाठवला?
काटा पाठवण्याची कोणती तरतूद नाही.
परमनंट चालू आहे, परमनंट चालू, वाशिमला चालू आहे.
हा? आपल्या आपला जो सर
नाही हिंगोली जिल्हा वेगळा आहे का? परमनंट विचारत आहे का? नाही नाही, तुम्ही मला महाराष्ट्रात होतो, आम्हाला महाराष्ट्रात कायदा वेगळा आहे का आपला? काल चौकशी तुमच्या माहिती मंत्रालयातून माणसं आलते, त्याला तुम्ही मॅनेज करायले. बघा ह्या धंदे जर तुम्ही करत असाल आम्हाला बघा, आम्ही जरा माणूस की भाजपचे लोक वागायला याचा अर्थ असा म्हणू नका की लोकांना काही करता येत नाही, आम्हाला काही करता येत नाही. आम्ही हातापायर आले ना, मुश्किल आहे काम करणं, मुश्किल आहे तुम्हाला. मेहरबानी करून आमच्या कार्यकर्त्याला आम्ही संयम ठेवायलो. आम्ही पाच भाऊ चर्चा, सत्ता आमची आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, पण असं असं जर होत असेल तर हे म्हणजे तुम्ही ना ना काहीच तक्रार केल्यानंतर मी तक्रार केली, दुकानदारांनी तक्रार केली, तरी तुम्ही ती गाडी काटा पाठवत नाही.
एका सर फक्त एका
नंतर का काटा पाठवला? बरं सांगा, तुमच्या कायद्यात नाही तर मग नंतर का दुसऱ्या काटा का पाठवला?
सर ती जबाबदारी त्या दुकानदाराची.
मग दुसऱ्याशी काटा का पाठवला? मग सांगा, दुसऱ्याशी काटा का पाठवला?
त्या दुकानदाराची विशिष्ट मागणी होती, मला काटा झाल्याशिवाय मी उतरूनच घेणार.
नियमच आहे ना.
तीन दिवस गाडी गेली मॅडम दुकानदाराची एका विशिष्ट दुकानदाराची.
बघा मग देऊ त्याला देऊ नका, कारवाई करा दुकानदाराला.
सगळे नियम फॉलो करा सर, अडचणीत सगळे नियम फॉलो करा. आमदार साहेबांची
माल वाटप करताना पावती बी सोयरे
ए तुम्ही निव्वळ
कंप्लेन आहे.
का सर?
तुम्हाला लोकांना वेडं समजू नका.
पावती बी आहे ना.
पाच पाच किलो माल कमी द्या, जमते का तुम्हाला दुकानदाराला?
काय केलं मग?
कशाचं?